नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
स्वकुळ साळी समाज इचलकरंजी यांच्या वतीने आज दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी जिवाजी सांस्कृतिक भवन इचलकरंजी येथे भगवान जिवाजी अंकिनी दशांकिनी विवाह सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या विवाह सोहळ्याचे औचित्य साधत महिला हळदी कुंकू समारंभ, तिळगुळ वाटप कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. तसेच लोले ज्वेलर्स इचलकरंजी यांच्या वतीने लकी ड्रॉ घेण्यात आला व सरती शेवटी महाप्रसादाचा लाभ घेत वऱ्हाड मंडळींनी आनंदोत्सव साजरा केला. या प्रसंगी समस्त स्वकुळ साळी समाज बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया काही निवडक ध्वनी चित्रफिती.
नमस्कार करायचा.
चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता च या गण्डकी पूर्णा पूर्ण जलये समुद्र सरिता कुर्यात् सदा मङ्गलम्. शुभमंगल सावधान बोला, शुभमंगल सावधान देवा, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.